आलेल्या एका बातमीनं अख्ख्या महाराष्ट्राचं लक्ष वेधलं. लक्ष वेधलं नव्हे तर त्या बातमीमुळे अख्खा महाराष्ट्र सध्या चर्चेमध्ये आलेला आहे. आणि नेमकी ही सगळ्याच वर्तमानपत्रातून किंवा सगळ्याच वर्तमान पोर्टलवरून छापून आलेली ही बातमी नेमकी काय आहे आणि नेमकी ही कशासाठी चर्चेत आलेली आहे तिच्याविषयीचीच माहिती आपण या व्हिडिओच्या माध्यमातून घेणार आहोत. नर्मदे काठचं असलेलं एक नंदुरबारचं खर्डी खुर्द नावाचं एक छोटंसं गाव. इथं रोज पहाटे उठल्यापासून एक वेगळीच धावपळ सुरू होते, एक वेगळीच धडपड सुरू होते. मग ती धडपड सुरू असते ती पाणी भरायसाठी नसते किंवा दळतण जमा करायसाठी नसते किंवा सरपणाची नसते किंवा एखादं काम शोधण्याची नसते किंवा शेतामध्ये लागलेला सध्या आता सोयाबीनच्या सुगीचा हंगाम आहे तर ती सोंगणीची धडपड नसते. तर इथं जी काही धडपड सुरू असते तर शासनानं जी काही माझी लाडकी बहीण नावाची जी काही योजना सुरू केलेली आहे तर या लाडक्या बहिणीला सुरुवातीला मतदान घेतेवेळी या सरकारनं लाडकी बहीण लाडकी बहीण म्हणून संबोधलं होतं, तिच्या नावाचा जप केला होता. आता तीच बहीण सरकारला कुठेतरी बोगस वाटू लागली आणि बोगस वाटू लागली म्हणून त्याच्यासाठी सरकार नावाची यंत्रणा या बहिणीच्या गेल्या वर्षभरापासून वेगवेगळ्या तपासण्या करत आहे. मग कधी म्हणतं केवायसी करा, कधी म्हणतं ई केवायसी करा, कधी म्हणतं सी केवायसी करा, कधी हे पोर्टल लॉन्च करतं, कधी ते पोर्टल लॉन्च करतं. अशी या सरकार नावाच्या व्यवस्थेनं तुमची आमची सर्वसामान्य माणसांची, शेतकऱ्यांची, बहिणींची, सर्वांची एक चेष्टा आणि थट्टा सुरू केलेली आहे. वेगवेगळे स्टेटमेंट या मंत्र्यांचे माध्यमातून येत असतात, वेगवेगळी प्रसिद्धी पत्रकं येत असतात आणि वेगवेगळ्या चर्चा यातून रंगत असतात. डिजिटल भारताच्या गर्जना ऐकणाऱ्या या देशामध्ये आमच्या लाडक्या बहिणी अजूनही सातपुड्याच्या डोंगरावर चढून मोबाईल झाडाच्या फांदीला बांधतात, कारण त्या गावामध्ये नेटवर्क नाही. आणि ह्या बातम्या आज वाऱ्यासारख्या सगळ्याच पोर्टलवरून प्रसिद्ध झालेल्या आहेत आणि व्हायरल झालेल्या आहेत की सिग्नल मिळतो का नाही म्हणून झाडाला कुठेतरी फांदीला उंच मोबाईल बांधायचा आणि मग त्या ई केवायसी साठी धडपड करत बसायचं. 18 सप्टेंबरला सरकारनं ज्यावेळेस हे ई केवायसी ची घोषणा केली आणि त्याचं पोर्टल लॉन्च केलं तर त्याच्यामध्ये त्या पोर्टलमध्ये जे काही सॉफ्टवेअर त्यांचे इंजिनियर असतील सरकारचे, तर त्या इंजिनियरच्या पोटामध्ये 750 बिलीचं भंपर रिजवलं होतं की काय ते दुसऱ्या दिवशी चालतच नव्हतं. कारण तुमच्या आमच्या मोबाईलमध्ये, सर्वसामान्यांच्या मोबाईलमध्ये 6-7 हजाराच्या हँडसेटमध्ये 50 ते 60 वेगवेगळ्या प्रकारची ऍप्लिकेशन्स असतात आणि ही ऍप्लिकेशन सगळी सुस्थितीमध्ये किंवा चांगल्या स्थितीमध्ये चालत असताना सरकार नावाचं ई पीक पाहणीचं पोर्टल कधी चालत नाही, तर लाडक्या बहिणीच्या केवायसीचं पोर्टल कधी चालत नाही, तर कधी नारी शक्तीचं पोर्टल चालत नाही. ही सगळी पोर्टल मुद्दामहून डॅमेज केली जातात किंवा त्याच्यामध्ये मुद्दामहून खोडा निर्माण केला जातो आणि तुम्हाला आम्हाला फक्त रिकाम्या कामामध्ये या सरकारला गुंतवायचं असतं. सरकारने खर्डी खुर्द नावाच्या गावामध्ये नेटवर्कची सुविधा अद्यापर्यंत केलेली नाही आणि मग 4-5 गावामधून एखादं टावर असतं आणि त्या टावरची मग रेंज तुमच्या आमच्या गावामध्ये कुठे एक काडी असते, कुठे दोन काड्या असते आणि मग या काड्यातून मग कुठेतरी मग त्या महिलांना कुठेतरी एखाद्या ऑनलाईन सेंटरवर जावं लागतं, तिथं 50-100 रुपये द्यावे लागतात आणि मग त्या ठिकाणी ती आपली केवायसी करून घ्यायची असते. पण दुर्दैव म्हणजे शासनाच्या कागदावरच्या योजनांना जमिनीवर पोहोचण्यासाठी अजूनही डोंगर चढावा लागतो. ही या प्रगत महाराष्ट्रामधली आणि या देशामधली एक खूप मोठी शोकांतिका आहे असं आम्हाला वाटतं. आणि डिजिटल इंडिया म्हणून घेत असताना डोंगरावरच्या या बहिणीचा जो काही प्रवास आहे तर तो विचार करायला लावणारा आहे. सिग्नलच्या शोधामध्ये ज्या काही बहिणी आमच्या जेव्हा या झाडावर चढतात तर तेव्हा आम्हालाच आमची कीव यायला लागते की आम्ही सरकार नावाची व्यवस्था कशी पोसत आहोत. काल परवा सरकारनं 32,000 कोटी रुपयाचं पॅकेज जाहीर केलं आणि त्या पॅकेज जाहीर करत असताना या पॅकेजमध्ये 353 तालुक्याची घोषणा केली आणि उर्वरित तालुक्यामध्ये जणू काही पाऊसच पडला नव्हता किंवा कुठेच 60 मिलीच्या वर किंवा 65 मिलीच्या वर किंवा 70 मिलीच्या वर पाऊस पडला नव्हता, असा शोध या सरकार नावाच्या संशोधकांना लागला. आणि मग त्याचा गदारोळ माजल्याच्या नंतर याच्यामध्ये जी काही तालुके वगळली होती तर ती सरकारच्या चष्म्यातून जी जिथे भाजप प्रणित सत्ता नाही अशी तालुके अधिकाधिक संख्येनं वगळण्यात आली होती. हे वास्तव ज्यावेळेस समोर आलं तर त्यावेळेस सरकारने पुन्हा त्या ऍडिशनल बाळातपणाची घोषणा केली, सिझरिंग करून पुन्हा ते नवीन तालुके त्याच्यामध्ये जोडले आणि ते जोडत असताना मग आता आज सकाळपासून सोशल मीडियावर नुसता गदारोळ चालू आहे की या पत्रक छाप नेत्यांचा, की सगळेजण नेते बोंबलत फिरायले की आम्ही पत्र दिलं म्हणून सरकारने घोषणा केली, कोणी म्हणते आम्ही डान्स केला म्हणून हे केलं, तर कोणी म्हणते सगळे जण श्रेयासाठी पुढे येताना दिसत आहेत. तर सरकारनं भीक नको पण कुत्रा आवर अशी ही या सर्वसामान्यांची गत लावलेली आहे. लोक सगळे शेतातले वावरातले कामधंदे सोडतात, बैलांना पाणी पोचायचं सोडतात, म्हशींना खाया घालायचं सोडतात आणि उठलं की सुटलं तालुक्याच्या या ऑफिसला जा, त्या ऑफिसला जा, ही केवायसी जमा करा, ती केवायसी जमा करा, हे कागद जमा करा, ते कागद जमा करा. या कागदाच्या जमा करण्यामध्ये तुमचं आमचं आयुष्य संपून जात आहे आणि सरकार तुमची आमची परिस्थिती काही सुधारायला तयार नाही. तुम्हाला याबद्दल काय वाटतं ते कॉमेंट बॉक्समध्ये नक्की कळवा. धन्यवाद.